राणी लक्ष्मीबाई, श्री सखी राजनी जयती, महाराणी येसुबाई साहेब, महाराणी ताराराणी साहेब, माँसाहेब जिजाऊ यांनीही या साड्या नऊवारी परिधान करून अनेक लढाया, युद्ध केले. इथे उपस्थित असलेल्या सर्व मुलींना मी एकच सांगू शकते की नथ चेहऱ्याचं सौंदर्य फुलवते, की नथ चेहऱ्याचं सौंदर्य फुलवते, पण ठरू देऊ नकोस तिला तुझी व्यसन, पण ठरू देऊ नकोस तिला तुझी व्यसन. बांगड्यांची किनकिन मन भारावते, बांगड्यांची किनकिन मन भारावते, पण विसरू नकोस तुझ्या मनगटातील ताकद, पण विसरू नकोस तुझ्या मनगटातील ताकद. पैंजणांची घर छमछम घरभर वावरते, पैंजणांची छमछम घरभर वावरते, पण अडकवू नकोस त्यांच्या बेड्या पायात, पण अडकवू नकोस त्यांच्या बेड्या पायात. जिजाऊंच्या लेकी आम्ही, आमचा मराठमोळा मान, जिजाऊंच्या लेकी आम्ही, आमचा मराठमोळा मान, डोक्यावरती भगवा आमच्या, कपाळी चंद्रकोरीची शान, कपाळी चंद्रकोरीची शान. धन्यवाद.